डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे असमर्थनीय. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 27 एप्रिल 2018 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. बलात्कार हा कोणत्याही समाजामध्ये समर्थनीय असूच शकत नाही, त्याचं समर्थन करताच येत नाही. पण भारतात मात्र हे घडताना पाहिलेलं आहे. आपल्या गुरुचा बलात्कार म्हणजे ही त्याची लीला आहे, अशा प्रकारचा टाहू फोडणारे भक्त आपण रस्त्यावरती पाहिलेले आहेत. त्याच संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे असमर्थनीय. फक्त वेड्यांच्याच देशात असे प्रकार दिसू शकतात. फक्त वेड्यांच्याच देशात असे प्रकार दिसू शकतात, जिथं बलात्काऱ्यांचेही समर्थक असू शकतात, जिथं बलात्काऱ्यांचेही समर्थक असू शकतात, जिथं बलात्काऱ्यांचेही समर्थक असू शकतात. कुठे? फक्त वेड्यांच्याच देशात असे प्रकार दिसू शकतात. फक्त वेड्यांच्याच देशात असे प्रकार दिसू शकतात, जिथे बलात्काऱ्यांचेही समर्थक असू शकतात, जिथे बलात्काऱ्यांचेही समर्थक असू शकतात. सदरील वात्रटिकेचं शेवटचं दुसरं आणि अत्यंत चिंतनीय आणि चिंता करायला लावणारं कडवं. तरीही दाबलेल्या चित्कारातून एखादा दुसरा चित्कार आपल्या कानी पडतो आहे. किती बलात्कार पचले जातात, किती बलात्कार दाबले जातात याची सरकारी आकडेवारी आपल्याकडे नाही. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं. तरीही दाबलेल्या चित्कारातून एखादा दुसरा चित्कार आपल्या कानी पडतो आहे. तरीही दाबलेल्या चित्कारातून एखादा दुसरा चित्कार आपल्या कानी पडतो आहे. समर्थकांच्या जीवावरच बलात्काऱ्यांचा माज वाढतो आहे. समर्थकांच्या जीवावरच बलात्काऱ्यांचा माज वाढतो आहे. बलात्काऱ्यांचा माज वाढतो आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. तरीही दाबलेल्या चित्कारातून एखादा दुसरा चित्कार, तरीही दाबलेल्या चित्कारातून एखादा दुसरा चित्कार आपल्या कानी पडतो आहे आणि समर्थकांच्या जीवावरच बलात्काऱ्यांचा माज वाढतो आहे. समर्थकांच्या जीवावरच बलात्काऱ्यांचा माज वाढतो आहे. हे असं होऊ नये म्हणून पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. फक्त वेड्यांच्याच देशात असे प्रकार दिसू शकतात. फक्त वेड्यांच्याच देशात असे प्रकार दिसू शकतात आणि जिथे बलात्काऱ्यांचेही समर्थक असू शकतात, जिथे बलात्काऱ्यांचेही समर्थक असू शकतात. तरीही दाबलेल्या चित्कारातून एखादा दुसरा चित्कार, तरीही दाबलेल्या चित्कारातून एखादा दुसरा चित्कार आपल्या कानी पडतो आहे. तरीही दाबलेल्या चित्कारातून एखादा दुसरा चित्कार आपल्या कानी पडतो आहे आणि समर्थकांच्या जीवावरच बलात्काऱ्यांचा माज वाढतो आहे. समर्थकांच्या जीवावरच बलात्काऱ्यांचा माज वाढतो आहे. बलात्काऱ्यांचा माज वाढतो आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं असमर्थनीय.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.